राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमुक्तीबाबत मोठं विधान केलंय. महायुती निवडणुकीत जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करण्याची ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली आहे. ते पुण्यात योग दिन कार्यक्रमात सहभागी झाले होते, त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. पाहुयात शेतकरी कर्जमुक्तीबाबत ते काय म्हणाले.
असतात.
सर, कर्जमाफीबद्दल अनेकांची मागणी होते. भाविकांनी देखील मागणी केली की कर्जमाफीचा निर्णय अजून घेतलेला नाहीये. हे सरकारने शब्द फिरवलाय का? कारण की निवडणुकीच्या काळात देखील महायुतीमधील अनेक नेत्यांनी शब्द दिला होता.
मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका सुधारित विकास आराखड्यामध्ये प्रस्तावित केलेला मोशी व तीर्थक्षेत्र आळंदीच्या परिसरातील कत्तलखान्याचे आरक्षण रद्द करण्यात येईल. वारकरी, भूमिपुत्र आणि शेतकऱ्यांच्या श्रद्धेच्या बाबतीत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
प्रस्थान झालेलं आहे आणि आळंदीमध्ये कत्तलखाना सुरू करण्याची प्रक्रिया सुरू झाली, काय नेमकं?
असं आहे की जो काही विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये आळंदीमध्ये एक आरक्षण कत्तलखान्याकरता दाखवलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करताच येणार नाही. त्यामुळे ते आरक्षण वगळण्याचे आदेश हे मी स्वतः दिलेले आहेत आणि मी संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाला आणि सर्व आमच्या वारकरी जे आमचे नेते आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आळंदीमध्ये अशा प्रकारचा कत्तलखाना करू दिला जाणार नाही.